नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा या यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आज झालेल्या पेठनाका येथे वनश्री केसरी मैदानाचा व तीन लाख तीन हजार तीन रुपयाचा मानकरी कोण ठरला. तर मित्रांनो, या वनश्री केसरी मैदानाचा मानकरी लकी आणि बाजी ही जोडी ठरली. तर मित्रांनो, लकी हा बैल रायना ग्रुप सातारा चंदननगर कोडोली इथला बैल आहे. तर मित्रांनो, लकी आणि बाजीची सुंदर अशी गाडी पळाली व फायनलला एक नंबर करून तीन लाख तीन हजार रुपयाची मानकरी ठरली. तर मित्रांनो, फायनलला दोन गाड्यात लढत झाली, ती म्हणजे लकी आणि बाजी. दुसरी म्हणजे सदाबा मास्तर रेटर बुद्रुकरांचा ठाकूर आणि त्याच्यासोबत पळाला शिरसवडीची रायफल. तर मित्रांनो, या दोन्ही गाड्यात सुंदर अशी लढत झाली व या लढतीत लकी आणि बाजी विजयी ठरले व वनश्री केसरी किताबाचे मानकरी ठरले. तर मित्रांनो, सुंदर अशी गाडी ही तीन लाख तीन हजार रुपयेची मानकरी ठरली. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लकी हा बैल कोणत्या एका मालकाचा नसून हा बैल एका ग्रुपचा आहे. तो ग्रुप म्हणजे रैना ग्रुप सातारा. रैना आणि लकी ग्रुप ह्या ग्रुपचा हा लकी बैल आहे. तर मित्रांनो, या लकी बैलाने आज पेठनाका येथे खूप रकमेचे मोठे मैदान बाजीसोबत गाजवले व या मैदानाचे वनश्री किताबाचे मानकरी ठरला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.